नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या More Sir Academy ह्या यूट्यूब चॅनलवरती. तर चला कमेंट्समध्ये सांगा की आवाज आणि पिक्चर क्वालिटी व्यवस्थित दिसते का? हॅलो, आवाज वगैरे व्यवस्थित येत असेल मित्रांनो एकदा ओके म्हणून क्लिक करा. ओके, आवाज आणि पिक्चर क्वालिटी व्यवस्थित येत असेल मित्रांनो तर एकदा ओके करा. पहा मित्रांनो, आपण आपल्या आजच्या व्हिडिओ सेशनामध्ये पोलीस भरती इतिहासाचे महत्त्वपूर्ण प्रश्न भाग 3 अभ्यासणार आहोत. आपण भाग 1 आणि भाग 2 अभ्यासला आहे. तुम्ही जर तो पाहिला नसेल तर तो तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन पाहू शकता. पहा आपला आजचा प्रश्न, संयुक्त महाराष्ट्र सभेची स्थापना कुठे झाली? तर मित्रांनो तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर करायचं आहे कमेंट्समध्ये. ओके, तर पहा संयुक्त महाराष्ट्र सभेची स्थापना कुठे झाली आपल्याला सांगायचे. सिंधुदुर्ग पोलीस भरती 2024, त्याचबरोबर लातूर पोलीस 2018 हा प्रश्न आपल्याला विचारण्यात आला होता. मुंबई व पुणे, मुंबई, त्याचबरोबर मराठवाडा आणि बेळगाव हे आपले ऑप्शन आहेत. तर मित्रांनो सांगा, चला कमेंट्स करून सांगा मित्रांनो याचे योग्य उत्तर काय असणार आहे. ओके, आता क्लिअर येते. ओके, क्लिअर चालतंय मित्रांनो. तर पहा लक्षात घ्या की याचे जे उत्तर असणार आहे ते म्हणजे मित्रांनो मुंबई. लक्षात घ्या की 1940 साली संयुक्त महाराष्ट्र सभेची स्थापना मुंबई येथे झाले आणि याचा अध्यक्ष मित्रांनो रामराव देशमुख हे होते. त्याचबरोबर याचा उद्देश काय होता तर मित्रांनो विदर्भ, मराठवाडा, खानदेश आणि कोकण व मुंबई शहर यांना लोकांचे परस्पर संबंध वाढवणे असा याचा उद्देश होता. कधी मित्रांनो तर 1940 ला आणि अध्यक्ष होते रामराव देशमुख, हे तुम्ही लक्षात घ्या. ओके, पहा आपला पुढील प्रश्न, संयुक्त महाराष्ट्र चळवळीचे जनतेला माहिती होण्यासाठी प्र. के. अत्रे यांनी कोणते दैनिक सुरू केले होते? पहा मित्रांनो, महाराष्ट्र चळवळीचे जनतेला माहिती मिळाली पाहिजे त्यासाठी प्र. के. अत्रे यांनी एक दैनिक सुरू केले होते, ते कोणते आपल्याला सांगायचे. यवतमाळ पोलीस 2023 ला हा प्रश्न विचारण्यात आलाय. ऑप्शन आहेत आपल्याजवळ नवा काळ, दैनिक मराठा, मौज आणि प्रभात. चला राहुल, ओके, अतिश, चला जे विद्यार्थी जोडले जात असतील त्यांनी कमेंट्स करून सांगायचे योग्य उत्तर काय असणार आहे. त्याचबरोबर आपण आज भाग 3 लाईव्ह घेत आहोत. भाग 1 आणि भाग 2 आपलेच झालेले आहेत, ते जर तुम्ही पाहिले नसतील तर ते तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शनला जाऊन पाहू शकतात. ओके मित्रांनो, तर पहा याचे जे योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजे मित्रांनो दैनिक मराठा. लक्षात घ्या, आचार्य प्रके अत्रे यांचे मुंबईत निघालेले आणि सतत गाजलेले मित्रांनो दैनिक मराठा हे पत्र सर्वस्वी संयुक्त महाराष्ट्र लढ्याचे अपत्य म्हणून होते. लक्षात घ्या, दैनिक मराठा हे आपले योग्य उत्तर असणार आहे. मित्रांनो प्रके अत्रे यांनी महाराष्ट्र चळवळीच्या जनतेला माहिती देण्यासाठी दैनिक मराठा हे वृत्तपत्र सुरू केले होते. लक्षात घ्यायचे. अतिश, राहुल, ओके, जे विद्यार्थी जोडले जात असतील त्यांनी कमेंट्स मध्ये सांगायचंय मित्रांनो. पहा आपला पुढील प्रश्न, वेदांकडे परत चला हे बीजवाक्य असणारी संस्था कोणती? मित्रांनो वेदांकडे परत चला हे बीजवाक्य कोणत्या संस्थेचे होते आपल्याला सांगायचंय. सिंधुदुर्ग पोलीस 2024 ला आपल्याला हा प्रश्न विचारण्यात आलाय. आर्य समाज, वेद समाज, ब्राह्मो सोसायटी आणि सत्यशोधक समाज. तर पटापट तुम्ही कमेंट्स करून सांगायचे. ओके, याचे योग्य उत्तर काय असणार आहे सांगा मित्रांनो. तर पहा लक्षात घ्या की याचे जे उत्तर असणार आहे ते म्हणजे मित्रांनो वेद समाज. लक्षात घ्यायचे. ओके, नाही तर आर्य समाज हे आपले याचे योग्य उत्तर असणार आहे. वेदांकडे परत चला ही घोषणा स्वामी दयानंद सरस्वती यांनी केली होती मित्रांनो. कोणी? तर स्वामी दयानंद सरस्वती यांचा जन्म लक्षात घ्या की 12 फेब्रुवारी 1824 साली गुजरातमधील टंकारा नावाच्या गावात झाला. त्याचबरोबर त्यांनी 7 एप्रिल 1857 मित्रांनो, कधी तर 7 एप्रिल 1857 रोजी मुंबईत आर्य समाजाची स्थापना केली होती. मित्रांनो कोणी तर स्वामी दयानंद सरस्वती यांनी वेदांकडे परत चला ही घोषणा दिली आणि त्यांचा जन्म 12 फेब्रुवारी 1824 ला झाला आणि त्यांनी 7 एप्रिल 1875 साली आर्य समाजाची स्थापना ही मुंबईत केली होती, हे लक्षात घ्यायचे. दीपाली, स्वामी दयानंद स्वामी, अतिश ए, मनीषा ए, अगदी बरोबर मित्रांनो, अगदी बरोबर. तर पहा आपला पुढील प्रश्न, खालसा पंथांचे संस्थापक कोण होते? मित्रांनो जे आपली खालसा पंथ आहे त्यांचे संस्थापक कोण होते आपल्याला सांगायचे. तर ऑप्शन आहेत आपल्याजवळ गुरु गोविंद सिंग, त्याचबरोबर गुरु नानक देव, त्याचबरोबर गुरु तेग बहादूर आणि गुरु अर्जुन देव. सोलापूर शहर 2024 ला आपल्याला हा प्रश्न विचारण्यात आलाय. तर कमेंट्स मध्ये सांगा मित्रांनो याचे योग्य उत्तर काय असणार आहे. ओके शुभम, ओके ओके, अगदी बरोबर मित्रांनो. 3-4 क्वेश्चन झाले, आता लाईव्ह सुरुवात झालंय आपलं, 10 सव्वा 10 ला लाईव्ह सुरुवात होईल दररोज मित्रांनो. ओके, लक्षात घ्यायचे 10 सव्वा 10 ला. अगदी बरोबर मित्रांनो, जे विद्यार्थी जोडले जात असतील त्यांनी लक्षात घ्या 10 वाजता आपलं दररोज लाईव्ह होणार आहे. ओके, आपला आज तिसरं लाईव्ह आहे. पहा याचे जे योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो गुरु गोविंद सिंग. लक्षात घ्या की 1699 मध्ये शीख धर्माचे 10वे व शेवटचे गुरु गुरु गोविंद सिंग यांनी खालसा परंपरा सुरू केली होती. गुरु गोविंद यांची समाधी नांदेड येथे आहे आणि त्यांचे निधन 1708 मध्ये झाले मित्रांनो. ऑप्शन क्रमांक आपलं 1 जे आहे ते बरोबर असणार आहे, गुरु गोविंद सिंग, हे लक्षात घ्यायचे. ओके, मनीषा ओके, दीपाली ए, अगदी बरोबर. गणपत, शुभम. चला जे विद्यार्थी जोडले जात असतील त्यांनी कमेंट्समध्ये सांगा मित्रांनो आपले उत्तर. ओके, अगदी बरोबर, अगदी बरोबर. विकास हाय हाय ऑल आहे मित्रांनो, गुड मॉर्निंग. पहा आपला पुढील प्रश्न, लक्षात घ्या, रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली? SRPF Daund 2024, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर 2024 ला आपल्याला हा प्रश्न विचारण्यात आला आहे. तर ऑप्शन आहेत आपल्याजवळ स्वामी विवेकानंद, केशवचंद्र सेन, लोकमान्य टिळक आणि सुभाषचंद्र बोस. तर आपल्याला सांगायचे की रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली. तर चला मित्रांनो कमेंट्स करून सांगायचे. शुभम सर मराठी व्याकरण कधी असेल? असेल मित्रा, ते पण लवकरच सुरुवात होईल. ओके, आपले मोरे सर मराठी व्याकरण आणि सायन्स दोघं विषय घेतील लवकरच मित्रांनो, आपले लाईव्ह लेक्चर सुरू होतील. Okay, Ganpat A, Shubham A, Manisha A, Deepali A, Neha A. Okay, एक. तर पहा मित्रांनो, याचे जे उत्तर असणार आहे ते म्हणजे स्वामी विवेकानंद. तुमचे सर्वांचे उत्तर अगदी बरोबर असणार आहे. लक्षात घ्या की यांचे पूर्ण नाव नरेंद्रनाथ दत्त होते आणि जन्म मित्रांनो त्यांचा 12 जानेवारी 1863 रोजी झाला आणि आपण 12 जानेवारीला राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा करत असतो भारतात. रामकृष्ण मिशनची स्थापना स्वामी विवेकानंदांनी 1897 ला केली. मित्रांनो त्यांनी लोकांना स्वातंत्र्य, त्याचबरोबर समता, समानता आणि मुक्त विचारांची भावना रुजवण्यासाठी आवाहन केले होते आणि 11 सप्टेंबर 1893 रोजी शिकागो येथे धर्म संसदेतील प्रसिद्ध भाषण त्यांचे गाजलेले आहे. लक्षात घ्यायचे की नरेंद्रनाथ दत्त 12 जानेवारी 1863 त्यांचा जन्म आपण राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा करतो. त्याचबरोबर 11 सप्टेंबर 1893 रोजी त्यांनी आपले प्रसिद्ध भाषण दिले. ओके, स्वामी विवेकानंद यांनी. पहा आपला पुढील प्रश्न मित्रांनो, भारत स्वतंत्र झाल्यानंतर भारतातून परत जाणारे सर्वात शेवटचे परकीय कोण? मित्रांनो भारतात परकीय खूप सत्ता आल्या, इंग्रज, डच, पोर्तुगीज. तर त्यापैकी आपल्याला सांगायचे की भारतातून परत जाणारे सर्वात शेवटचे परकीय कोण होते? आपल्याजवळ ऑप्शन आहेत इंग्रज, डच, पोर्तुगीज, फ्रेंच. चंद्रपूर चालक 2023, बीड पोलीस आणि 5 पेक्षा अधिक वेळा विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. तर कमेंट्समध्ये सांगा मित्रांनो. ओके, कमेंट्समध्ये सांगा याचे योग्य उत्तर काय असणार आहे. शुभम, गणपत, अतिश, दीपाली. ठीक आहे, चला कमेंट्स करायची पटापट. 1897 बरोबर. जे विद्यार्थी आपल्या चॅनलला नवीन जोडले जात असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण मित्रांनो आपल्या या चॅनलवरती पोलीस भरती 2025 साठी उपयुक्त डाटा तुम्हाला आपल्या चॅनलला मिळेल. त्याचबरोबर तुम्ही जर आपले More Sir Academy channel app download केला नसेल तर तो ॲप देखील डाउनलोड करून घ्या. ओके.
चला मित्रांनो पहा, याचे जे योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजे लक्षात घ्या की 1961 मध्ये भारत सोडणारा शेवटचा युरोपियन शासक होता पोर्तुगीज होता. मित्रांनो गोवा या दमन दीव या ठिकाणी यांचे शासन होते. 19 डिसेंबर 1961 रोजी भारतीय सैन्याने दमन आणि दीव पोर्तुगीजच्या ताब्यातून मुक्त केले आणि भारतात ते सामील केले. मित्रांनो येथील पोर्तुगीजांचे 450 वर्षांची राजवट यांनी संपवून काढली आणि 1498 मध्ये वास्को the gamma हा पहिला पोर्तुगीज खलाशी आपल्या भारतात आला होता. हे देखील तुम्ही लक्षात घ्यायचे. कधी मित्रांनो? 1498 मध्ये वास्को the gamma हा पहिला पोर्तुगीज खलाशी भारतात आला होता आणि 1961 मध्ये भारत सोडणारा शेवटचा युरोपियन शासक म्हणून पोर्तुगीज आहेत मित्रांनो, हे देखील तुम्ही लक्षात घ्यायचे. ऑप्शन क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर असणार आहे. ओके, धीरज, मनीषा, शुभम, अतिश, राजेंद्र, गणपत, अगदी बरोबर मित्रांनो. ठीक आहे, अगदी बरोबर. पहा आपला पुढील प्रश्न, गोवा राज्यात स्वातंत्र्यता केव्हा मिळाली? अगदी सोपं आहे, आता पाहिलं आपण. सांगायचंय पुणे ग्रामीण 2023 ला विचारण्यात आलेला प्रश्न आहे. 31 जानेवारी 1953, 15 ऑगस्ट 1947, 19 डिसेंबर 1961, 5 नोव्हेंबर 1964. आता पाहिलं मित्रांनो आपण. चला पटापट कमेंट्स करून सांगा. शुभम खूप छान सर, 19 मध्ये Goa. Thank you, thank you Shubham. Manisha 1498, Dheeraj B. चला मित्रांनो कमेंट्स करून सांगायचे याची योग्य उत्तर काय असणार आहे, पटापट कमेंट्स करून सांगा. गोवा राज्यात स्वतंत्रता केव्हा मिळाली मित्रांनो? तर पहा याचे जे उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3, 19 डिसेंबर 1961. लक्षात घ्या, पोर्तुगीजांपासून मुक्ती मिळाली म्हणून या दिवशी गोवा मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो. कधी मित्रांनो? तर 19 डिसेंबर 1961 या दिवशी स्वतंत्रता मिळाली म्हणून 19 डिसेंबर हा गोवा मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो. त्याचबरोबर ऑपरेशन विजयाने 30 मे 1987 साली गोव्याला लक्षात घ्या पूर्ण राज्याचा दर्जा मिळाला मित्रांनो. कधी मित्रांनो? ऑपरेशन विजयने 30 मे 1987 ला, लक्षात घ्यायचे. ओके ठीक आहे, अगदी बरोबर, अगदी बरोबर. Thank you Shubham, thank you. पहा आपला पुढील प्रश्न मित्रांनो, कोणत्या मराठी संतांची पंजाबमध्ये अनेक देवळे आहेत? मित्रांनो खाली आपल्याला काही संत दिले आहेत, तर त्या संतांपैकी पंजाबमध्ये अनेक देवळे आहेत असे कोणते संत आहेत ते आपल्याला सांगायचे. अहिल्यानगर चालक 2024 ला विचारण्यात आलेला प्रश्न आहे. संत रामदास, संत एकनाथ, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव. तर पटापट कमेंट्स करून सांगा मित्रांनो याचे योग्य उत्तर काय असणार आहे. ओके मनीषा, ओके, चला कमेंट्स करा मित्रांनो. आपलं उद्या देखील 10 ते 10:15 लाईव्ह सुरू होईल, उद्या देखील यायचं आहे मित्रांनो. ओके, अटकतंय मित्रांनो, थोडा नेटवर्क इश्यू आहे, समजून घ्या, होईल क्लिअर. ठीक आहे, ठीक आहे, क्लिअर सुरू झालं मित्रांनो, थोडासा नेटवर्क इश्यू आहे. ओके, झाला मित्रांनो सुरू. हॅलो, ओके, ठीक चालू आहे मित्रांनो. ओके, पहा लक्षात घ्या, याचे जे योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजे मित्रांनो संत नामदेव यांचे पंजाबमध्ये अनेक देवळे आहेत. पहा लक्षात घ्या मित्रांनो, गुरु ग्रंथ साहिबामध्ये संत नामदेवांच्या 62 अभंगाचा समावेश आहे. किती मित्रांनो? तर 62 अभंग. त्याचबरोबर संत नामदेव यांना अभंगाचे प्रणेते असे देखील, त्याचबरोबर कीर्तन परंपरेचे आद्य प्रवर्तक असे म्हणतात. कोणते कोणते मित्रांनो? कीर्तन परंपरेचे आद्य प्रवर्तक आणि अभंगाचे प्रणेते असे त्यांना म्हटले जाते. संत ज्ञानेश्वरांचे पहिले चरित्र संत नामदेवांनीच लिहिलेले मित्रांनो, हे तुम्ही लक्षात घ्या. ओके, अटकतंय मित्रांनो. ओके, बरोबर आहे सर, अटकत नाही. ओके, धन्यवाद. तर पहा आपला पुढील प्रश्न, तिन्ही गोलमेज परिषदांना हजर राहणारे प्रसिद्ध समाजसुधारक कोण होते? मित्रांनो, लंडनमध्ये ज्या तिघ गोलमेज परिषद झाल्या त्या तिघ परिषदांना हजर राहणारे समाजसुधारक कोण होते आपल्याला सांगायचंय. प्रश्न गोंदिया चालक 2023 5 पेक्षा अधिक वेळा विचारण्यात आलेला प्रश्न आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी, त्याचबरोबर सरदार वल्लभभाई पटेल आणि लोकमान्य टिळक. तर सांगा मित्रांनो, लंडनमधील गोलमेज परिषदला हजर असणारे तिघही गोलमेज परिषदला हजर असणारे समाजसुधारक कोण होते? गणपत अडकतंय अडकतंय मित्रांनो, थोडा नेटवर्क इश्यू आहे त्यामुळे अडकत असेल. ओके, होईल ठीक. ओके, मी केल्या सेटिंग चेंज. ओके, ए 1931 1, B R Ambedkar A. Okay, A B R Ambedkar. Okay, अगदी बरोबर मित्रांनो, कमेंट्स करत राहायचेत मित्रांनो. ओके, पहा मित्रांनो, याचे जे योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. लक्षात घ्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे तिन्ही गोलमेज परिषदेत उपस्थित होते. मित्रांनो, महात्मा गांधी फक्त दुसऱ्या गोलमेज परिषदेत 1931 ला उपस्थित होते. लक्षात घ्या. त्याचबरोबर भारतातील घटनात्मक प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी 1930 ते 1932 मध्ये तीन गोलमेज परिषद लंडन येथे भरल्या मित्रांनो. कुठं? तर लंडन या ठिकाणी 1930 ते 1932 या कालावधीत तीन गोलमेज परिषद भरलेल्या आपल्याला आढळून येतात. 1930, 1931, 1932. अगदी बरोबर, अगदी बरोबर.
अगदी बरोबर मित्रांनो, चांगले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ओके सुशांत, अगदी बरोबर मित्रांनो. तर पहा आपला पुढील प्रश्न, नोव्हेंबर 1930 मध्ये लंडन येथे पहिल्या गोलमेज परिषदेचे उद्घाटन कोणाच्या हस्ते संपन्न झाले? मित्रांनो, जे नोव्हेंबर 1930 मध्ये लंडन येथे पहिल्या गोलमेज परिषदेचे उद्घाटन झाले ते कोणाच्या हस्ते संपन्न झाले आपल्याला सांगायचे मित्रांनो. राजे पंचम जॉर्ज, ऑप्शन 2 आहे रॅमसे मॅकडोनाल्ड, ऑप्शन 3 विल्यम पिट, ऑप्शन 4 लॉर्ड ॲटली. तर चला कमेंट्स करून सांगा, अवघड आहे थोडी नावं पण कमेंट्स करून सांगायचे. ओके ओके मित्रांनो, अगदी बरोबर, विकास ए. चला कमेंट्स करून सांगा मित्रांनो. ठीक आहे, कमेंट्स करायची मित्रांनो, याची योग्य उत्तर काय असणार आहे. ओके चला पहा, नोव्हेंबर 1930 मध्ये लंडन येथे पहिल्या गोलमेज परिषदेचे उद्घाटन कोणाच्या हस्ते संपन्न झाले? असा जर तुम्हाला प्रश्न आला तर त्याला तुम्ही उत्तर द्यायचे मित्रांनो, राजे पंचम जॉर्ज यांच्या हस्ते उद्घाटन झाले. पहा, पहिली गोलमेज परिषद 10 नोव्हेंबर 1930 मित्रांनो लक्षात घ्या, 10 नोव्हेंबर 1930 ते 19 जानेवारी 1931 पर्यंत चालली. नोव्हेंबर 1930 मध्ये ब्रिटनचे तत्कालीन पंतप्रधान कोण मित्रांनो? ब्रिटनचे तत्कालीन पंतप्रधान रॅमसे मॅकडोनाल्ड यांच्या अध्यक्षतेखाली पहिली गोलमेज परिषद लंडनमध्ये सुरू झाली आणि मित्रांनो राजे पंचम जॉर्ज यांनी या परिषदेचे उद्घाटन केले. या सभेत ब्रिटिश भारतातील 89 प्रतिनिधी हजर होते. त्याचबरोबर उद्देश होता मित्रांनो भारतासाठी नव्या राजकीय घटनात्मक सुधारणांचा आराखडा तयार करणे हा याचा उद्देश होता मित्रांनो, लक्षात घ्या. ओके ओके, अगदी बरोबर, अगदी बरोबर मित्रांनो, लक्षात घ्या की पहिली गोलमेज परिषद 10 नोव्हेंबर 1930 ते 19 जानेवारी 1931 पर्यंत चालली आणि मित्रांनो तत्कालीन पंतप्रधान रॅमसे मॅकडोनाल्ड यांच्या अध्यक्षतेखाली त्याची सुरुवात झाली होती. ओके, आणि त्याचा उद्देश होता मित्रांनो भारतातील नव्या राजकीय घटनात्मक सुधारणांचा आराखडा तयार करणे. ओके, पहा मित्रांनो आपला पुढील प्रश्न, महात्मा गांधी खालीलपैकी कोणत्या गोलमेज परिषदेत हजर होते? मित्रांनो आपल्याला सांगायचे की महात्मा गांधी खालीलपैकी कोणत्या गोलमेज परिषदेला हजर होते? पहा, पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या. मित्रांनो चौथी गोलमेज परिषद झाली नाही, हे आपलं कॅन्सल होईल. तर सांगा तिघांपैकी योग्य उत्तर काय असणार आहे? चला कमेंट्स करून सांगा मित्रांनो.
मित्रांनो, डेली 10, 10:15 वाजता आपलं लेक्चर चालू होईल. हिस्ट्रीतील महत्त्वपूर्ण अशी जी प्रश्न की जी वारंवार परीक्षेला विचारली जातात अशी प्रश्न त्यांचा आपण पूर्ण तुमचा सराव करून घेणार आहोत, जेणेकरून आपले इतिहासामध्ये, मराठी व्याकरणामध्ये, त्याचबरोबर गणित, बुद्धिमत्ता म्हणजे आपले पेपराला मार्क जाणार नाहीत मेरिटला. ठीक आहे, ओके. 2 2 2. चला कमेंट्स करा मित्रांनो. आज थोडा नेटवर्क इश्यू त्यामुळे अडकत आहे मित्रांनो, उद्यापासून असं होणार नाही. ओके, तर पहा याचे जे योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2, दुसऱ्या गोलमेज परिषदेला महात्मा गांधी हजर होते. पहा दुसरी गोलमेज परिषद मित्रांनो 7 सप्टेंबर, लक्षात घ्या 7 सप्टेंबर ते 1 डिसेंबर 1931 पर्यंत चालली. गांधी आयर्विन करारानुसार गांधीजींनी लंडन येथील दुसऱ्या गोलमेज परिषद हजर राहिले होते. मित्रांनो लक्षात घ्यायचे. ओके, आयर्विन करारानुसार हे तुम्ही लक्षात घ्या. पहा आपला पुढील प्रश्न, मुंबईचा सिंह. लक्षात घ्या मित्रांनो, मुंबईचा सिंह हे टोपण नाव कोणास देण्यात आले होते? मुंबईचा सिंह जे मित्रांनो ते कोणास देण्यात आले होते टोपण नाव? नवी मुंबई पोलीस 2024 ला हा प्रश्न विचारलाय आणि 10 पेक्षा अधिक वेळा प्रश्न विचारला गेलाय. तर ऑप्शन आहेत आपल्याजवळ जगन्नाथ शंकर शेठ, दादाभाई नौरोजी, त्याचबरोबर फिरोज शाह मेहता आणि लोकमान्य टिळक. तर चला कमेंट्स करून सांगा मित्रांनो. 1931 मध्ये 7, ओके, दीपाली 3, दीपाली सी, अतिश सी. ठीक आहे मित्रांनो, शुभम, मनीषा, ओके बरोबर, अगदी बरोबर. वर्दी, सुशांत अगदी बरोबर. मागितली भाकरी मिळाला धोंडा असे उद्गार महात्मा गांधींनी दुसऱ्या गोलमेज परिषदेनंतर काढले होते. 3 रमेश 3, नेहा, ओके, फिरोजशाह मेहता अगदी बरोबर मित्रांनो. चला तर पहा याचे जे योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 मित्रांनो, फिरोजशाह मेहता. लक्षात घ्या, मुंबईचा सिंह हे टोपण नाव फिरोजशाह मेहता यांना देण्यात आले होते. पहा आपण सविस्तर अभ्यासूया मित्रांनो. पहा लक्षात घ्या, यांचा जन्म 4 ऑगस्ट 1845 मुंबई या ठिकाणी झाला आणि त्यांची ओळख मित्रांनो मुंबईचा सिंह. मित्रांनो ते 4 वेळा महापौर राहून ठरलेत आणि 1882 ते 1883 ला त्यांनी अल्बर्ट बिला विरुद्ध आंदोलन केले होते. त्याचबरोबर 1913 ला त्यांनी बॉम्बे क्रॉनिकल हे वृत्तपत्र देखील सुरू केले होते. त्यांनी 1915 ला मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू, त्याचबरोबर निधन त्यांचे 5 नोव्हेंबर 1995 रोजी झाले. पहा त्यांची ऐतिहासिक माहिती आहे मित्रांनो. त्यांना मुंबईचा सिंह असेच नाही म्हटले गेले, तर ते 4 वेळा महापौर, त्याचबरोबर त्यांनी एल्बर्ट बिला विरुद्ध आंदोलन केले.
बॉम्बे क्रोनिकल हे वृत्तपत्र सुरू केले आणि मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू, त्याचबरोबर 5 नोव्हेंबर 1995ला त्यांचे निधन झाले, हे लक्षात घ्यायचे. त्याचबरोबर मित्रांनो जगन्नाथ शंकर रेट आपले जे दुसरे ऑप्शन होते त्यांना म्हणायचे मुंबईचे शिल्पकार. दादाभाई नौरोजी यांना grand old man of India आणि भारताचे अनधिकृत राजदूत बाळ गंगाधर टिळक म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. मित्रांनो अशा प्रकारे यांचे हे टोपण नावे आपण अभ्यासली आहेत. ओके, तर पहा आपला पुढील प्रश्न, सरहद गांधी या नावाने कोणाला ओळखले जाते? मित्रांनो सरहद गांधी या नावाने कोणाला ओळखले जाते आपल्याला सांगायचे. ओके, विकास, मनीषा, नेहा, ओके अगदी बरोबर मित्रांनो, तुमचे सर्वांचे उत्तर अगदी बरोबर आहे. तर सांगायचे आपल्याला आगा खान, खान अब्दुल गफार खान, त्याचबरोबर महात्मा गांधी, मुहम्मद अली जिन्ना. हा प्रश्न 10 पेक्षा अधिक वेळा विचारण्यात आला आहे. किती? 10 पेक्षा अधिक वेळा. ठीक आहे, नेहा, रमेश, शुभम, मनीषा, अतिश, दीपाली, 2 2 1. चला कमेंट्स करून सांगा मित्रांनो. विकास इंगले, ओके कमेंट्स करा मित्रांनो. तर पहा ऑप्शन क्रमांक 2 तुम्ही म्हणताय तर पाहूया ते बरोबर असणार आहे का. मित्रांनो ते बरोबर असणार आहे, तुमचं उत्तर चुकीचं नसणार आहे. लक्षात घ्या, ऑप्शन क्रमांक 2 आपलं बरोबर असणार आहे. खान अब्दुल गफार खान यांना सरहद गांधी या नावाने ओळखले जात होते. लक्षात घ्या, आपण थोडं स्पष्टीकरण पाहूया. खान अब्दुल गफार खान 1890 ते 1988 सरहद गांधी व बादशाह खान या नावाने ते ओळखले जात होते. मित्रांनो हे वायव्य सरहद प्रांतातील स्वातंत्र्य सेनानी होते. कुठले? तर वायव्य सरहद प्रांतातील, ज्यांनी भारतीय स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये भाग घेतला होता. भारतरत्न पुरस्कार मिळालेले हे पहिले अभारतीय होते. पहा लक्षात घ्या, महत्वपूर्ण आहे मित्रांनो, भारतरत्न पुरस्कार मिळालेले हे पहिले अभारतीय होते मित्रांनो. ओके, हे लक्षात घ्यायचे तुम्ही. त्याचबरोबर गफार खान यांनी 1929 मध्ये खुदाई खिदमतगार ही संघटना उभारली होती. कोणती मित्रांनो? तर खुदाई खिदमतगार, कधी? तर 1929 साली, हे तुम्ही लक्षात घ्या. ओके, सरहद गांधी या नावाने कोणाला ओळखले गेले असा प्रश्न आला तर आपल्याला खान अब्दुल गफार खान यांच्या ऑप्शनला क्लिक करायचे. पहा पुढील प्रश्न मित्रांनो, गीत रामायण हा काव्यग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला? कोल्हापूर पोलीस 2024 आणि परभणी पोलीस 2024 ला आपल्याला हा प्रश्न विचारण्यात आला होता. ऑप्शन आहेत आपल्याजवळ विदा करंदीकर, त्याचबरोबर मित्रांनो रघुनाथ पंडित, वामन पंडित आणि गदी माडगुळकर. तर पहा सांगा मित्रांनो योग्य उत्तर काय असणार आहे. ठीक आहे, नॉर्मल अडकतंय मित्रांनो, नेटवर्क इश्यू आहे आज, उद्यापासून असं होणार नाही. उद्या देखील आपलं 10:15 वाजता लाईव्ह असेल. ओके, ओके, चला मित्रांनो कमेंट्स करून सांगायचे याचे योग्य उत्तर काय असणार आहे. ओके, कमेंट्स करा मित्रांनो. विकास सी, रमेश 3, सी 3. ओके, पहा मित्रांनो याचे जे योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजे ऑप्शन क्रमांक लक्षात घ्या, ऑप्शन क्रमांक 3 मित्रांनो माडगुळकर हे याचे योग्य उत्तर असणार आहे. अगदी बरोबर, अगदी बरोबर विकास कुमार. ओके, 3 नंबर सी, अगदी बरोबर मित्रांनो. तर पहा लक्षात घ्या, गीत रामायण हे मराठी प्रकाश संगतीचा मोलाचा दगड आणि रामायणाची सर्वात लोकप्रिय मराठी आवृत्ती मानली जाते. मित्रांनो विदा करंदीकर यांचे पुस्तक पहा, अष्टदर्शन, मदगंध, स्पर्शाची पालवी हे यांची प्रसिद्ध पुस्तक आहेत. ओके, लक्षात घ्यायचे मित्रांनो, गीत रामायण हे मराठी प्रकाश संगतीचा मोलाचा दगड मित्रांनो आणि रामायणाची सर्वात लोकप्रिय ओके आवृत्ती मानली जाते. हा कोल्हापूर पोलीस 2024 आणि परभणी पोलीस 2024 ला विचारण्यात आलेला प्रश्न आहे. पहा आपला पुढील प्रश्न, the problem of rupee हा ग्रंथ कोणी लिहिला? मित्रांनो आपल्याला सांगायचं the problem of rupee हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? परभणी 2024 ला आणि 10 पेक्षा अधिक वेळा विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. ऑप्शन आहेत आपल्याजवळ महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, श्री राजगोपालचारी आणि पंडित नेहरू. तर चला कमेंट्स करून सांगा मित्रांनो याचे योग्य उत्तर काय असणार आहे. ठीक आहे, चला कमेंट्स करा मित्रांनो याचे योग्य उत्तर काय असणार आहे. The problems of the rupee हा ग्रंथ कोणी लिहिला? ओके, शीतल ओके, शुभम म्हणतायत सी, नेहे म्हणतायत 2, दीपाली म्हणतायत बी, अतिश म्हणतायत बी, शीतल म्हणतायत बाबासाहेब यांनी लिहिला आहे. ओके 2, विकास बी, रमेश म्हणतायत 2. चला सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचे की ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करून घ्या. पोलीस भरती 2025 साठी महत्त्वपूर्ण असे डाटा कोर्सेस मित्रांनो तुम्हाला आपल्या ह्या चॅनलला मिळतील. त्याचबरोबर तुम्ही जर आपले ॲप डाउनलोड केले नसेल तर प्ले स्टोअरला जाऊन More Sir Academy हे ॲप डाउनलोड करा. त्यात मित्रांनो तुम्हाला RRB group D आणि पोलीस भरतीचे बॅचेस उपलब्ध आहेत, कमी दरात उपलब्ध आहेत मित्रांनो. Neha okay, BR Ambedkar okay, B fix. Pradeep म्हणतायत बी फिक्स करायचं, ओके बी फिक्स करू मित्रा. तर पहा आपला ऑप्शन क्रमांक मित्रांनो लक्षात घ्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी प्रॉब्लेम ऑफ the rupee हा ग्रंथ लिहिला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तुम्ही बी सांगितलं मित्रांनो, मी बी फिक्स केलं. Discovery of the India Pandit Nehru, Ahmednagar म्हणजेच अहिल्यानगरच्या तुरुंगात लिहिला. अगदी बरोबर मित्रा सुशांत, अगदी बरोबर. चला मित्रांनो पहा, तुम्ही जर आपलं पोलीस भरती इतिहास महत्त्वपूर्ण प्रश्न लेक्चर 1 आणि लेक्चर 2 जर पाहिले नसेल तर तुम्हाला त्या आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील, त्याचबरोबर आपल्या प्लेलिस्टमध्ये देखील मिळतील. मित्रांनो आपण भाग 1 आणि भाग 2 घेतला गेलाय, तुम्ही जर पाहिला नसेल तर एकदा डिस्क्रिप्शनला नक्की पाहून घ्या. ओके, त्याचबरोबर ओके मित्रांनो, आपलं आजचं सेशन या ठिकाणी संपलेलं आहे. भेटूया आपण उद्याच्या सेशनमध्ये. Thank you friends watching this video. तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला ते एकदा कमेंट्समध्ये नक्की सांगायचे. ओके, भेटूया मित्रांनो उद्याच्या सेशनमध्ये 10:15 वाजता. Thank you friends watching this video. भेटूया उद्या 10 वाजता.